माझी एक तक्रार. आता आम्ही म्हातारी माणसं घरात बसून आहोत. ते केबलला एवढे पैसे भरायचे, जाहिरातीच थंडीवर असतात. काय बघायचं सांगा? 10 मिनिटाचा कार्यक्रम असतो आणि बाकीचे 20 मिनिटं तर जाहिरात. तुम्ही कुठं तक्रार करू हेच मला सुचलं नाही. योगायोगाने आता तुम्ही आलात, त्याच्यामुळे मला जरा बोलायला चांगलं. तर त्याच्यावर काहीतरी तुम्हाला करता आलं तर बोलायला एवढी मेहरबानी होईल, कारण आमचा वेळ जात नाही. ते जाहिराती बघून वैताग आलेला. खरंच सांगतो तुम्ही.
दादा.
एक जाहिरात
प्रॉब्लेम आहे बघा.
दादा, दादा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतात, तीन तीन वेळा.
हो, पण मला फोन येतो तुमचा.
एपिसोड नाही दाखवत.
हा? नाही, थोडस दाखवतात. 20 मिनिट, 15 मिनिटाची ते सिरियल, तशी 30 मिनिटाची.
22 मिनिटाची असेल ना? 22 मिनिटाचा एक एपिसोड ना?
नाही, तेवढं मेहरबानी करून तेवढं.
अरे नाही विचार.
हा?
हो, नक्की नक्की.
धन्यवाद.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.